तर मंडळी, आज मी तुम्हाला मऊ लुसलुशीत आणि एकदम नरम तसेच कुरकुरीत malmal puri बनवून दाखवणार आहे. ह्याला पाकातल्या पुऱ्यासुद्धा बोललं जातं किंवा फुलपाखरूसुद्धा बोललं जातं आणि सहसा ह्या पुऱ्या मैद्याच्या बनवल्या जातात. पण आज मी तुम्हाला गहू पिठापासून ही पुरी बनवून दाखवणार आहे. वाटलंच तर तुम्ही अर्ध्या प्रमाणामध्ये गहू पीठ घेऊ शकता आणि अर्ध्या प्रमाणामध्ये मैदा घेऊ शकता. मी इथे एक मोठी वाटी गहू पीठ घेतलेला आहे, म्हणजेच की ही वाटी कपाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये दोनशे ग्राम इतकं गहू पीठ आहे. आता इथे या पाकातल्या पुऱ्या एकदम खुसखुशीत होण्यासाठी इथे जवळपास बारीक रवा वापरायचा आहे तीन ते चार चमचे. एक कपसाठी आपल्याला तीन ते चार चमचे रवा वापरायचा आहे, म्हणजे एक कप गहू पिठासाठी. आणि तुम्ही मैदा वापरला असाल तर दोन चमचे रवा वापरला तरी चालेल. त्यावेळेस तुम्हाला रवा थोडा कमी वापरायचा आहे. आणि पुऱ्यामध्ये थोडासा गोडपणा येण्यासाठी इथे मी चार चमचे मिल्क पावडर वापरत आहे. पूर्णपणे मिल्क पावडर ऑप्शनल आहे, तुम्ही वाटलंच तर मिल्क पावडर जागी तीन ते चार चमचे पिठी साखर वापरलं तरी चालेल आणि नाही वापरलं तरी चालेल. चव बॅलन्स राहण्यासाठी चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना अगोदर थोडंसं एकजीव करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे गरम तुपाचं मोहन वापरायचं आहे. तुम्ही तेलाचं सुद्धा मोहन वापरू शकता, पण तेलाने काय होणार, तीन ते चार दिवस टिकला ना की त्याच्यामधून आंबट वास येतो, म्हणून इथे तुपाचं मोहन वापरा. आणि तुपाने खमंगसुद्धा लागतात ह्या पुऱ्या. पण इथे एक कप गहू पिठासाठी इथे आपल्याला फक्त दोन चमचे गरम तुपाचं मोहन वापरायचं आहे, त्यापेक्षा जास्त वापरू नका. जास्त वापरलं की ह्या पाकातल्या पुऱ्या तेलामध्ये विरघळण्याची जास्त शक्यता असणार. चमच्याने मोहन एकजीव करून झालं की हाताने चांगल्या प्रकारे ह्या पिठामध्ये मोहन एकजीव करायचं आहे. आता पीठ योग्य प्रमाणामध्ये झालं आहे की नाही ते एकदा चेक करू. पाहू शकता मूठ एकदम चांगल्या प्रकारे वळली गेली आहे आणि एकदम सहज तुटत आहे. थोडासा टाइम लागला ही मूठ तोडायला तर समजून जावा तुमच्या पाकातल्या पुऱ्या कडक बनतील, कुरकुरीत आणि खुसखुशीत बनणार नाही. म्हणून योग्य प्रमाणामध्ये तुपाचं मोहन वापरलं की एकदम परफेक्ट पाकातल्या पुऱ्या होतात. आता काय करायचं, यामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे आणि सैलसर पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त घट्ट सुद्धा करू नका आणि जास्त सैल पण करायचं नाही, मध्यम टाईपमध्ये पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी वापरून सैलसर पिठाचा गोळा मळून झालेला आहे. पाहू शकता आपण, ना जास्त घट्ट करायचा आहे ना जास्त सैल. आता गहू पिठाचा आहे तर ह्याला आपल्याला एक दहा मिनिटं तरी झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ चांगल्या प्रकारे भिजून सेट व्हायला पाहिजे. आता जोपर्यंत पीठ सेट होते तोपर्यंत इथे आपण पाक बनवून घेऊ. दोनशे ग्राम गहू पिठासाठी जवळपास इथे शंभर ते सव्वाशे ग्राम आपल्याला साखर घ्यायची आहे. गोड तुम्ही जास्त खात असाल त्यापेक्षा जास्त साखर वापरलं तरी चालेल, ते तुमच्यावर डिपेंड आहे गोड किती खाता तुम्ही. आता जवळपास ज्या वाटीने मी साखर घेतलं होतं त्याच वाटीने पावणा वाटी पाणी घेत आहे आणि साखरेचा आपल्याला एक तरी पाक बनवायचा आहे, म्हणून साखरेला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. एकदम मंद आचेवर गॅस ठेवायचा आहे, जास्त गॅस फास्ट करू नका किंवा मध्यमही करू नका.
तर मंडळी, काही वेळ चमचा चालवून साखर विरघळली तर यामध्ये फ्लेवर चांगला येण्यासाठी तीन ते चार वेलची वापरायची आहे आणि रंग चांगला येण्यासाठी केसरचा काड्या वापरायच्या आहेत. केसर पूर्णपणे ऑप्शनल आहे, फक्त रंग चांगला येणार. आता गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे, जसं की मी तुम्हाला पहिलं सांगितलेलं आहे, आणि चांगल्या प्रकारे पाक शिजवून घ्या. जवळपास हा पाक बनवायला मला तीन ते चार मिनिटं लागलेली आहे आणि मी गोडाचं प्रमाण कमीच घेतलेलं आहे, म्हणजे मी कमी साखरेमध्ये हा पाक बनवलेला आहे, कारण की पिठामध्ये मी मिल्क पावडर वापरले असल्यामुळे कमी गोड वापरत आहे. तुम्ही मिल्क पावडर नाही वापरला तर तुमच्या आवडीनुसार इथे पाक बनवू शकता. आता एकदा चेक करायचं आहे ह्याची एक तार झालेली आहे की नाही. थोडंसं थंड होऊ द्या. पाहू शकता मंडळी, एक तार झालेली आहे, म्हणजे परफेक्ट पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि पाकला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. पाक तर बनवून झालेला आहे. आता साठा बनवून घेऊ. साठ्यासाठी इथे आपल्याला दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. मैदा किंवा तांदळाचं पीठ वापरायचं नाही. आता दोन चमच्यासाठी इथे आपल्याला दोन ते तीन चमचे साजूक तूप घ्यायचं आहे. साजूक तूप गरम करून घ्या आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून असं फेटून घ्या, म्हणजे की एकदम क्रीमी टेक्स्चर होणार. आता आणखीन थोडंसं तूप लागेल. मैदा किंवा तांदळाचं पीठ वापरलं त्याचे लेयर तेलामध्ये सुटतात, म्हणून कधीही साठा बनवताना कॉर्नफ्लॉवरच वापरायचा आहे, मैदा किंवा तांदळाचं पीठ वापरू नये. तर पाहू शकता मंडळी, चांगल्या प्रकारे याला फेटून मस्त असं क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे. असा साठा बनवून घ्यायचा आहे आणि इतकी पातळ कन्सिस्टन्सी पाहिजे. चला तर थोडा वेळ याला बाजूला ठेवू. तर इथे पीठ सेट होऊन सुद्धा दहा ते बारा मिनटं झाली असतील. झाकण काढल्यावर थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे, कारण की पीठ झाकल्यानंतर थोडंसं कोरडं पडलं असेल, म्हणून चांगल्या प्रकारे ह्याला मळून घ्यायचं आहे. जितकं चांगलं ह्याला मळणार आणि लवचिक बनवणार तितकाच एकदम पुऱ्या एकदम मस्त पातळ होणार. असं मळून झालं की लहान लहान अगोदर आपण गोळे काढून घेऊ आणि ह्याचा उंडा बनवून घेऊ. थोडंसं पोळीपाटाला सुकं पीठ लावून घ्या आणि चांगल्या प्रकारे ह्याला कोटिंग करा. आता जसं आपण चपात्या लाटून घेतो ना, त्या टाईपमध्ये आपल्याला लाटून घ्यायचं आहे, ना जास्त जाड ना जास्त पातळ. अशी मीडियम टाईपमध्ये अगोदर चपाती लाटून घ्यायची आहे. पाहू शकता याची रुंदी, आणि ह्या चपातीमधून पुरी काढून घ्यायची आहे. अशा पुऱ्या अगोदर सर्व काढून घ्या, म्हणजे तुम्हाला जितक्या जास्त लेयर पाहिजे तितक्या पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. आता हे उरलेलं पीठ शिल्लक पिठामध्ये टाकू. पाहू शकता अशी पुरी काढून घेतलेली आहे आणि मी अगोदरच तीन ते चार पुऱ्या काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या पुरीवर आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. जो आपण बनवला होता ना साठा, तो थोडा थोडा लावून घ्यायचा आहे, जास्त नाही, हलक्या हाताने पसरून घ्यायचा आहे. असा साठा पसरून झालं की याच्यावरून आणखीन एक पुरी ठेवायची आहे अशी, आणि ह्याला सुद्धा साठा लावून घ्यायचा आहे. तुम्ही तुपाचं मोहन वापरला असाल तर साठाही तुपाचा बनवायचा आहे, तेलाचं मोहन वापरला असाल तर साठा सुद्धा तेलाचा बनवायचा आहे. तुम्हाला किती थरचे पाहिजे, तीन, चार, पाच, ते तुमच्यावर डिपेंड आहे. मी चार थर बनवत आहे, म्हणजेच की चार पुऱ्या वापरून हा थर बनवणार आहे. दोन थर झाले, आता हा तिसरा थर. तिसऱ्या थरवर पुन्हा साठा लावायचा आहे.
साठा चांगल्या प्रकारे पसरवून घ्या, म्हणजे लेयर चांगले पडतील आणि लेयर तेलात सुद्धा सुटणार नाही. हा तिसरा थर सुद्धा झालेला आहे. आता वरतून चौथी पुरी ठेवायची आहे आणि हलक्या हाताने ह्याला प्रेस करायचा आहे. आता वरतून इथे साठा लावायची गरज नाही. याला हलक्या हाताने असा दाब द्या आणि ह्याला जितकं शक्य असेल तितकं पातळ लाटून घ्या. जितकं पातळ लाटणार तितकेच लेयर चांगले पडणार. आता शक्य असेल तितकं मी ह्याला पातळ लाटून घेतलेलं आहे. आता काय करायचं, ह्याला एकदम टाईट रोल बनवून घ्यायचा आहे. एकदम टाईट, लूज पडायला नाही पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. असं टाईट बारीकसं रोल करून घ्यायचं आहे आणि हाताने असं फिरवत जायचं आहे. जितकं चांगल्या प्रकारे ह्याला फिरवणार तितकेच लेअर चांगले पडतील आणि एकमेकांना चिटकून सुद्धा राहणार. भरपूर जण ह्याच्यामध्ये फूड कलर वापरतात किंवा मैद्याचे बनवतात, पण मैदा फूड कलर असा काहीच उपयोग केलेला नाही. गव्हाच्या पिठाचे मस्त असे खुसखुशीत आणि कुरकुरीत फुलपाखरू पुऱ्या किंवा ह्याला तुम्ही पाकातल्या पुऱ्या किंवा मलमल पुऱ्या बोलू शकता. असा मस्त टाईट रोल बनवून झाला की ह्याला अर्ध्या अर्ध्या इंचाच्या गॅपने कापायचा आहे. अगोदर समोरील थोडासा भाग कापून घेऊ, मग असा अर्धा अर्धा इंचाचा गॅपने कापून घेऊ. असं हे कापून झालं की ह्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि ह्याला झाकून ठेवू. कोरडे पडायला नाही पाहिजे, फक्त एक इथे ठेवू लाटण्यासाठी. मी तुम्हाला एक बनवून दाखवतो. असं आडवं नाही ठेवायचं, असं उभं ठेवायचं आहे. असं उभं ठेवून ह्याला थोडंसं प्रेस करायचं आहे आणि आकार कसा द्यायचा ते सुद्धा पाहून घ्या. आणि माझी रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. शक्य असेल तेवढं ह्याला एकदम पातळ लाटून घ्या आणि गोल गरगरीत लाटून घ्या. गरगरीत नाही लाटलं तरी चालेल, पण जरा गोल आलं की दिसायला एकदम चांगलं दिसतं. तर मंडळी, हे लाटून झाल्यावर ह्याच्या उलट्या बाजूने आपल्याला पुन्हा साठा लावायचा आहे हलक्या हाताने आणि थोडंसं साठा लावायचा, जास्त साठा लावू नका आता, फक्त चिटकायला पाहिजे. तेलात तळताना सुटायला नाही पाहिजे, इतकं लक्षात घ्या. आणि ह्याला फक्त असं दुमडून घ्यायचं आहे, म्हणजे अशी एक घडी ठेवायची आहे आणि ह्याला हलक्या हाताने पुन्हा प्रेस करायचा आहे. असा करंजीसारखा आकार द्यायचा आहे आणि लेयर जे दिसत आहेत ना ते वरच्या बाजूने असायला पाहिजे. आहे की नाही एकदम सोपा आकार, हे पहा. आता वाटलंच तर तुम्ही ह्याला चाकूने असं वरतून डिझाईन देऊ शकता, म्हणजे ह्याला कापायचं नाही, फक्त असं चाकूने दाब देऊन ह्याला डिझाईन देऊ शकता. जसं तुम्हाला आवडतं तशी डिझाईन देऊ शकता. अगोदर मी असे सर्व आकार देऊन तयार करतो, मग तुम्हाला तळून दाखवतो.
आणि सर्वात महत्त्वाची टीप मी तुम्हाला आता देतो, तेल कसं पाहिजे, जसं आपण आंघोळीसाठी कोमट गरम घेतो ना तेवढं गरम पाहिजे तेल, जास्त कडकडीत गरम पण नाही करायचं आणि मध्यम आचेवर सुद्धा गरम करायचं नाही. एक पिठाचा गोळा टाकून बघू, पाहू शकता हलकीशी बुडबुडी येते, आणखीन थोडंसं गरम होऊ द्या. आता हलक्या बुडबुड्या यायला लागल्या तर एक एक करून या सर्व पुऱ्या आपण तेलामध्ये सोडूया. आणि तुम्ही तेलामध्ये पाहतच असाल, पाहू शकता बुडबुड्या एकदम हलक्या येत आहेत. तुम्हाला झूम करून दाखवतो मी, पहा नीट पहा, एकदम बारीक बुडबुड्या येत आहेत. ह्या टाईपमध्येच तेल गरम पाहिजे तरच चांगल्या प्रकारे लेयर सुटणार आणि कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार. आणखीन दुसरी टीप महत्त्वाची सांगतो, कधीही या पुऱ्या लाटताना शक्य असेल तितक्या पातळ लाटायच्या, म्हणजे त्या एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार. आणि हा कुरकुरीतपणा दोन दिवस टिकून सुद्धा राहणार पाकामध्ये मुरल्यावर सुद्धा.
तर मंडळी जवळपास एक चाळीस ते पन्नास सेकंदानंतर ह्या तेलावर पोहू लागल्या आहेत आणि आता तेल असं वरतून सोडायचं आहे. असं तेल वरतून सोडलं की ह्याला लेअर पडायला लागतात. आणि ह्या पुऱ्यांना मी पाकातल्या करंजी असं नाव दिलेलं आहे. तुमच्या भागाकडे ह्या पुऱ्यांना कोणतं नाव दिलं जातं ते सुद्धा मला कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि ह्याला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. तर मंडळी मला जवळपास तीन ते चार मिनिटं लागले ह्याला तळायला. उलटून पालटून मस्त सोनेरी रंग येईपर्यंत ह्याला तळून घेतलेलं आहे. आणि मी साठा जास्त लावल्यामुळे तेलात तर हे लेअर सुटले नाहीत, पर तेल थोडंसं गढूळ झालेलं आहे, त्याचं टेन्शन घ्यायचं नाही, एकदम चांगल्या प्रकारे तळून घ्यायचं. पाहू शकता ह्याला लेअर बघा काय जबरदस्त निघालेले आहेत आणि रंगही बघा एकदम मस्त सोनेरी आलेला आहे. आता ह्याला एका झारीमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने उरलेल्या करंज्या मी तळून घेतो.
आता इथे पाक पूर्णपणे थंड झालेला आहे आणि पुऱ्या थोड्याशा थंड झाल्यावरच या पाकामध्ये सोडायचं आहे आणि जवळपास दोन ते तीन मिनिटापर्यंत सोडायचं आहे, जास्त वेळ सोडायचं नाही. आणि दोन ते तीन मिनिटं सोडलं तरी ह्या पुऱ्यामध्ये दिवसभर कुरकुरीतपणा तसाच राहणार आणि खुसखुशीतपणा सुद्धा तसाच राहणार. जवळपास दोन मिनिटं झालेली आहेत. आता ह्या करंजाला बाहेर काढायचं, म्हणजेच की पाकातल्या करंजा असं बाहेर काढून प्लेटमध्ये काढून घेऊ. जबरदस्त असा कुरकुरीतपणा आणि खुसखुशीतपणा आलेला आहे, लाकडाप्रमाणे कडक नाही झाले आहेत. एकदा माझी ही पद्धत वापरा आणि मग मला सांगा कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया. गुलाबजामुन खायला सोडून टाकणार इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. काय जबरदस्त टेस्ट येते, मी तुम्हाला एक तोडूनच दाखवतो प्रत्यक्षात. पाहू शकता लेअर बघा काय जबरदस्त दिसत आहेत, हे पहा मस्त दिसत आहेत ना, आणि खाण्यासाठीही तितकेच कुरकुरीत. पहा आवाज पाहिलात ना, एकदम रसरशीत, तोंडात टाकताच विरघळणारे. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली प्लीज तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.